Audio Jungle. Audio Jungle.
Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics with me. नेहमीप्रमाणे माझ्यासोबत एन्जॉय करता मॅथमॅटिक्स. आपण स्टार्ट केलेला आहे अगदी नवीन फ्रेश लेसन तुमच्यासाठी Area. की या याच्या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण Area ऑफ पॅरलेलोग्राम कसा फाइंड करायचा हे आपण बघितलं. ज्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करा, आपल्या कन्सेप्ट क्लिअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर या चॅनेलवरती नवीन असेल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असं असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन पण मिळेल आणि तुमच्या कन्सेप्ट पण क्लिअर होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा, व्हिडिओ जर आवडत असेल तर तुमच्या सगळ्या फ्रेंडसोबत शेअर करा, म्हणजे त्यांना पण याचा फायदा होईल. So student, let's start the next topic. So student, आज आपल्याला बघायचं आहे practice set fifteen point two. पण फिफ्टीन पॉईंट टू मध्ये कुठला क्वाड्रिलॅटरल दिला आहे? जसं आपण पहिल्या याच्यामध्ये पॅरलेलोग्राम शिकलो त्या पद्धतीने याच्यामध्ये तुम्हाला दिलेला आहे रोम्बस. रोम्बस काय आहे ही कन्सेप्ट, हा क्वाड्रिलॅटरल काय आहे ही कन्सेप्ट पहिले क्लिअर करते आणि मग आपण practice set fifteen point two हा सॉल्व्ह करणार आहे. ठीक आहे. मग आता रोम्बस म्हणजे बघा ह्या पद्धतीची एक आकृती असते. The figure is like this. पतंगासारखी काय असते, एक फिगर असते. याला म्हणणार आहे या क्वाड्रिलॅटरलला. क्वाड्रिलॅटरल म्हणजे काय, ज्याला एक दोन तीन चार चार बाजू आहे त्याला आपण रोम्बस म्हणणार आहोत. मग आता समजा आपण याला नाव दिलं P Q R and S असं नाव दिलं. मग आता रोम्बस, पण सगळ्यात महत्वाचं कॅरेक्टरिस्टिक काय आहे तुमचं रोम्बसचं, that is their diagonals are perpendicular bisector of each other. हे एकमेकांना काय होतात, बायसेक्ट करत असतात. बायसेक्ट केल्यानंतर समजा इथे आपण नाव दिलं एम नाव दिलं, इथे दोन समान भाग होणार, इथे दोन समान भाग, इथे दोन समान आणि इथे पण तुमचे दोन समान भाग इथे या पद्धतीने होणार आहे. मग आता ह्या रोम्बसचा आपल्याला Area फाइंड करायचा. मग काय करावं लागणार आहे, area of rhombus. So what is the formula for finding area of rhombus? चला आपण हा फॉर्म्युला सुद्धा समजून घेऊया. Therefore area of rhombus is equal to what? That is one half into one half into आपण ट्रायंगलचं बघितलं, ट्रायंगलचं काय बघितलं, one half base into height हा बघितला. मग त्या पद्धतीने रोम्बसचा काय येईल तुमचं, one half into product of sides making diagonals. Okay, म्हणजे हे जे डायगोनल्स दिलेले आहे, इथे डायगोनल कुठला दिलेला आहे, पी आर. पी आर हा तुमचा डायगोनल आहे आणि इथे दुसरा डायगोनल काय दिला आहे, एस क्यू किंवा क्यू एस. हे दोन डायगोनल दिले आहे. या दोन डायगोनलचा गुणाकार म्हणजेच काय असणार आहे, तुमच्या या रोम्बसचं Area असणार आहे. So your formula is, formula तुमचा असा बनणार आहे, one half into product of lengths of diagonals. Diagonals हा आहे तुमचा फॉर्म्युला. मग आता या फिगरमध्ये कुठले कुठले तुमचे डायगोनल आहे? One half into product of length of diagonals. पहिला डायगोनल आहे तुमचा एस क्यू आणि दुसरा डायगोनल आहे पी आर. मग आता कोण कोणाला परपेंडिक्युलर हे पण लिहिता येईल की तुम्हाला that is diagonal P R, diagonal P R is perpendicular, परपेंडिक्युलरचं sign असं काढतो आपण, is perpendicular to S Q, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही दाखवू शकतात. आणि हा झालेला आहे आपला फॉर्म्युला तयार. व्हेरी सिम्पल, खूप सोपा फॉर्म्युला आहे. काय करणार आहे, हे जे दोघंही डायगोनल तुम्हाला ज्या फिगरमध्ये दिलेले असणार आहे तो असणार आहे तुमचा रोम्बस. सो रोम्बस काय कन्सेप्ट आहे मराठीमध्ये तुमची क्लिअर झाली. समभुज चौकोन म्हणणार आहे आपल्याला, समभुज चौकोन. समभुज त्याच्या नावातच लपलेला आहे की ज्याच्या भुजा हं काय आहे, समान आहे. ही साईड पण सेम, ही साईड पण सेम, ही पण. आता इथे मी डायग्राम मध्ये तुम्हाला सेम नाही, पण ऍक्च्युली काय असते समभुज चौकोनामध्ये सगळ्या साईड सेम असतात. समजा ही एट सेंटीमीटर आहे तर ही पण तुमची एट सेंटीमीटर असणार आहे, ही पण एट सेंटीमीटर असणार आहे आणि ही पण एट सेंटीमीटर असणार आहे. मग असा चौकोन की ज्याच्यामध्ये सगळ्या भुजा काय असतात, सेम असतात, त्याला म्हणतो आपण समभुज चौकोन किंवा रोम्बस म्हणत असतो, समभुज चौकोन. ओके, की आणि मग त्याचा Area फाइंड करायचा असेल तर या बाजूंचा काही आपल्याला इथे इश्यू घ्यायचा नाही. Directly one half into product of the length of the diagonal, त्याचे जे डायगोनल दिले आहे त्यांचा काय करायचं, गुणाकार आपल्याला इथे करायचा आहे. चला बघूया आपला practice set fifteen point two. So student, this is your first example in practice set fifteen point two मधलं पहिलं एक्झाम्पल आहे. Length of the diagonals of rhombus are fifteen centimetre and twenty four centimetre. दोघंही डायगोनलची लांबी दिलेली आहे आणि आपल्याला फाय Area फाइंड करायचा आहे. चला आपण गिवन लिहून घेऊया. गिवन मध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, फर्स्ट डायगोनल दिलेला आहे. हं, फर्स्ट जी फर्स्ट लेंथ दिलेली आहे ती किती दिलेली तुम्हाला, फिफ्टीन सेंटीमीटर हा तुमचा फर्स्ट डायगोनल आहे. आणि सेकंड डायगोनल पण दिलेला आहे. Second diagonal what is it, it is twenty four centimetre हा पण दिलेला आहे. आणि तुम्हाला फाइंड करायचा आहे त्याचा Area इथे तुम्हाला फाइंड करायला लावलेला आहे. मग नेहमीप्रमाणे काय करणार तुम्ही, आपला फॉर्म्युला लिहून घेणार आहे. What is the formula for finding the area of rhombus? समा समभुज चौकोन सांगितलं, काय करायचं फक्त त्यांचं या पद्धतीने तुम्ही डायग्राम काढून सुद्धा हे एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतात अशा पद्धतीने. मग तुम्हाला एक डायगोनल दिलेला हा समजा फिफ्टीन सेंटीमीटर, हा दुसरा दिलेला आहे ट्वेंटी फोर सेंटीमीटर. मग तुमचा त्याला त्याचा Area फाइंड करायचा म्हणजे काय करायचं, ह्या पंधराचा आणि चोवीसचा फक्त तुम्हाला गुणाकार, one half into product of fifteen into twenty four, एवढं फक्त तुम्हाला करायचं आहे. Let's see. So write down the formula.
अशा पद्धतीने फॉर्म्युला कंपल्सरी लिहायचा आहे, त्याचा पण हाफ मार्क असतो. मग one half into product of length of diagonal. पहिला डायगोनल काय आहे तुमचा फिफ्टीन सेंटीमीटर, दुसरा आहे तुमचा ट्वेंटी फोर सेंटीमीटर. आता ह्या टू ने याला भाग जाणार आहे, टू वन जा टू, टू वन जा टू अँड टू टू जा four. So fifteen into twelve जर तुम्ही केलं तर ट्वेल्व फाय जा बारा पंचे साठ, हातचाला सहा, ट्वेल्व वन जा twelve, twelve plus six is equal to eighteen. So one eighty square, what is square centimetre, एकशे ऐंशी स्क्वेअर सेंटीमीटर हा तुमचा ह्या एक्झाम्पलचा किंवा ह्या रोम्बसचा काय आलेला आहे Area. एवढं सोपं होतं, फक्त तुम्हाला जेव्हा कर्ण दिलेले असणार ह्या दोन्ही कर्णांचा गुणाकार इंटू वन हाफ करायचा आहे. Simple. Let's see the next example. Student, this is your second example in practice set fifteen point two. काय दिलेलं आहे आपण गिवन पटापट लिहून घेऊया नेहमीप्रमाणे. The length of diagonal of rhombus are sixteen point five centimeter and fourteen point two centimeter. आपल्याला डायगोनल दिलेले आहे. फर्स्ट डायगोनल लिहून घेऊया. किती दिलाय बाळांनो? फर्स्ट डायगोनल दिलेला आहे तुम्हाला sixteen point five centimeter. Okay, second diagonal दिलेला आहे, second diagonal. So what is it? Second diagonal किती दिलेला आहे तुम्हाला? फोर्टीन पॉईंट टू सेंटीमीटर दिलेला आहे. आणि आपल्याला नेहमीप्रमाणे काय फाइंड करायला लावलाय, इथे Area फाइंड करायला लावलाय. मग आता Area फाइंड करायचं म्हणजे काय करायचं आहे, तिथे तुम्हाला फॉर्म्युला लिहायचा आहे. मग फॉर्म्युला चला पटापट फॉर्म्युला लिहून घेऊया. काय आहे आपला फॉर्म्युला माहिती तुम्हाला, Area ऑफ रोम्बस. फास्ट मध्ये फॉर्म्युला लिहून घेतला. आता आपण काय करूया, त्याच्यामध्ये व्हॅल्यू पुट करूया. वन हाफ इंटू फर्स्ट तुमचा डायगोनल किती दिलाय सिक्स्टीन पॉईंट फाईव्ह, दुसरा किती दिलाय फोर्टीन पॉईंट टू. ओके, अशा पद्धतीने दिलाय. मग आता इथे बघा, इथे फाय आहे आणि इथे टू आहे, म्हणजे या टू ने कशा कशाला भाग देऊ शकतो आपण, या फोर्टीन पॉईंट टू ला देऊ शकतो. सो टू वन जा टू, टू सेवन जा फोर्टीन अँड टू वन जा टू. मग काय राह-, काय राहिलेलं आपलं sixteen point five into seven point one. मग आता बरेच विद्यार्थी हे कॅल्क्युलेशन करायला थोडं कंटाळा करतात किंवा काय करत असतात, टेन्शन येतं, तर घाबरून जाऊ नका. कॅल्क्युलेशन कर-, कसं करायचं हे पण सांगते तुम्हाला मी. मग आता लास्टला जे आन्सर येणार त्याला आपण स्क्वेअर सेंटीमीटर, फक्त आता आपलं हे आन्सर काढायचं राहिलेलं आहे आहे. चला पटापट कॅल्क्युलेशन करून घेऊया फास्ट पैकी. Sixteen point five into seven point one. So point कसा द्यायचा, घाबरायचं नाहीये. इथे हा एक पॉईंट आणि हा एक पॉईंट मिळून किती झाले दोन, म्हणून इथे टू डिजिट्स नंतर पॉईंट द्यायचे. सो आपला आन्सर आला आहे one one seven, one hundred and seventeen point one five square centimetre हे आलेलं आहे आपलं आन्सर. सो I think तुम्हाला आजचा जो practice set fifteen point two आहे त्याच्यातले मी दोन एक्झाम्पल्स घेतलेले आहे. पुढचे एक्झाम्पल आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया. पण ह्या पद्धतीने तुम्ही काय करा, कुठलेही दोन, अ, अ, मी तुम्हाला काही होमवर्कसाठी एक्झाम्पल दिलेले आहे, त्या रोम्बसचा Area किती येतो ते तुम्ही मला लिहायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. So let student.
So student, these are the uh, examples for homework. First example दिला आहे diagonals of rhombus. First diagonal दिला आहे एटीन पॉईंट टू, दुसरा दिला आहे फिफ्टीन पॉईंट थ्री. सेकंड एक्झाम्पलमध्ये टू फोर्टी एट सेंटीमीटर हा पहिला डायगोनल आणि दुसरा दिला आहे one point five centimetre. So अशा पद्धतीने हे डाय तुम्हाला दोन होमवर्कला दिले, याचा आन्सर काय आहे ते तुम्ही जरा मला लिहायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करायचा आहे, तुमच्या फ्रेंडसोबत फटाफट शेअर करायचा आहे. तुम्हाला जर फायदा होत असेल, कसं वाटतायत आपले व्हिडिओ जरा कमेंट बॉक्समध्ये लिहा. हं, तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर त्या पण नक्की लिहा, त्या नक्की त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. चला भेटू भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या फिफ्टीन पॉईंट टूच्या पुढच्या काही उदाहरणांसह. तोपर्यंत बाय बाय स्टुडंट्स. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलवरती नवीन असेल तर लगेच लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला ह्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल.